शिवसेनेचे माजी आमदार सुनिल धांडे शिवसेनेचा राजीनामा देऊन राष्ट्रवादीच्या तंबूत दाखल. आष्टी येथील प्रचार सभेत पवार साहेबांच्या हस्ते केले स्वागत.
देखील मानाचा जय महाराष्ट्र. आणि टाळ्या काही पडल्या. नेता कसा असावा? धनंजय मुंडे सारखा असावा. खाल्लेल्या मिठाला जागणारा, इमानदारीने काम करणारा आणि शेतकऱ्याला साथ देणारा हा धनंजय मुंडे साहेब आपल्या समोर आहे. त्यांनी दिलेला उमेदवार हा बजरंग बाप्पा सोनवणे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त मतांनी येणार असेल बजरंग बली की, बजरंग बली की हा नेता येणार आहे. सन्माननीय व्यासपीठावरती सर्वच माझ्याबरोबर असलेले आमदार, माजी आमदार, माजी मंत्री, त्यात आमचे गुरुवर्य, अरे त्याला काय दिलं नाही सांगा मला. अहो साहेबांनी त्यांना काय दिलं नाही. चौदा पंधरा वर्ष आमदार, मंत्री, नगर परिषद, जिल्हा परिषद, सरपंचासहित, सभापती सहित सर्व काही आदरणीय साहेबांनी त्यांना दिलं. आणि तो भाषणामध्ये सांगतो, कोण आता काय सांगेल तुम्हाला, कोण, अरे कोण हरामखोर. हा जयदत्त क्षीरसागर सांगतो की शरद पवारनी माझी वाट लावली. अरे आता शिवसेना तुझी वाट लावणार, लक्षात ठेवा. त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये काम करत असताना साम दाम दंडभेद करून या जयदत्त क्षीरसागरांनी शिवसैनिकांना देशोधडीला लावलं, अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले. आम्ही आज मी जे काही प्रवेश केलेला आहे हा जयदत्त क्षीरसागरला विरोध म्हणून म्हणूनच या ठिकाणी माझी भूमिका मांडत आहे मी. बांधवांनो, राहिला तुमचा इथला धस आणि फस. काय त्याच्यात राहिलं हो? त्याला काय कमी दिले सांगा मला. अहो साहेबांनी काय कमी केले त्याला? आणि आज गल्ली बोळामध्ये फिरून दादागिरीची भाषा करतो आणि सांगतात माझ्या घरच्याला पाडलं. आयाला किती घरचे तुम्हाला हेच कळत नाही. तर काय मला तर वेळच लागायला. साहेबांनी त्याला एवढं भरपूर दिले की ते किती किती ढुटे कुठं कुठं ढुटे कोणत्या घरच्या वाला देते हेच मला कळत नाही. मी हे जास्त वेळ नाही घेता एवढंच सांगेल, सुरेशराव धस, आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला जर अंगालाही धक्का लावला तर तुला पळता भुईकडे सोडून ठेवणार आहे, लक्षात ठेवा. आणि आमची बी अवलाद आहे, ती बी छत्रपतीचीच आहे. आणि म्हणून आम्ही काम करत असताना एवढंच सांगू, आता घेतलेला वसायला मी तर काय मला कुठली निवडणूक लढवायची नाहीये. मी जाहीर केलेल्या अगोदर सांगितले साहेबाला, मला फक्त राष्ट्रवादी पक्षासाठी जिल्ह्याभरात काम करायचं आहे आणि इनामा इमानी आधारे काम आदरणीय मुंडे साहेबांच्या वतीने मी बहुमताने करणार आहे. मी आदरणीय शरद पवार साहेबांना एवढं सांगणार आहे, आम्ही काम करत असताना आंडू पांडूची गय करणार नाहीत, लक्षात ठेवा. काम करणार म्हणजे करणारच. आणि म्हणून मी शेवटला एवढं सांगेल, आदरणीय बजरंग बाप्पाला अठरा तारखेला मी आजच घडी घातली बघा. मला मी घडी सुद्धा वापरत नव्हतो, काय सांगा, कट्टर शिवसैनिक आहे ना. पण आज मला इथं यायचंय म्हणून मी म्हणलं नको बा, साहेब बघतील घडी बिडी घातली का नाही म्हणून, म्हणून मी घडी घालून या ठिकाणी आलेलो आहे, ती बी लिंबाळकर साहेबाची, आज तिथेच लिंबाळकर विलास. मी एवढं सांगेन तुम्हाला, आता ही घडीचे काटे सुद्धा बंद पडणार नाहीत आणि घडी ही संपूर्ण देशामध्ये एक रूपाने येणार आहे, मला याची खात्री आहे बांधवांनो. म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुम्ही त्या दोन हरामखोरांचा बळी पडू नका, जयदास क्षीरसागर आणि सुरेश धस यांना बळी पडू नका. तुमच्या पाठीमागे आता मी खंबीरपणे उभा आहे. एकच घोषणा देणार आहे शेवटची, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढो, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आगे बढो. पीछे जाणार नाहीत ना, पाठीमागे जाणार नाहीत ना? मग साहेबाला हात वरून करून सांगा आणि घडी दाखवा. आम्ही घराघरात जाऊन घडीचा प्रचार अठरा तारखेला करणार आहोत. सांगा हात वर करून. आदरणीय साहेब, आपल्या घडीचं काम आज या ठिकाणी झालेलं आहे. मला खात्री आहे की धनंजय मुंडे साहेबांच्या वतीनं तुम्हाला बजरंग बली की जय आम्ही अर्पण करून देऊ आणि अठरा तारखेला आपण सर्वांनी घडीवर मतदान करावा हीच विनंती करून थांबतो. पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये मला प्रवेश दिल्याबद्दल आदरणीय साहेबांचे आणि धन-, धनंजय मुंडे साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा I B M जनमत न्यूज, आपली बातमी.